पहिला इथनं खुरपली होती पण पाठीमागनं अजून गवत आले भरपूर, नव्हती झाली खोडून. आता हळूहळू ग गवत काढून घ्यायचं इथलं सगळं. आज उशीर झाला रानात यायला जरा, घरी रात्री उशीर झाला झोपायला, त्याच्यामुळं उठायला उशीर, सगळं उशीर उशीरच झाला. आता एवढं खुरपून घ्यायची, एकच लाईन खुरपायची, मग घरी जायचं एवढं खुरपून. चला तर मग खुरपून घेऊया. लय वेळ गेला ह्या पातीने खाल्ला, तर आता जायचंय घरी. चला तर मग घरी जाऊया. घरी जाऊन पण काम आहे आज. नाही काय नाही काय नाही. आणि माळावर सगळं अशी वाळलेली कुसळच दिसते ती. चिमण्यांचा चिवचिवाट चालू आहे खाली झाडावरती आणि एकदम शांत असं वातावरण आहे माळावर. ऊन पडलंय भरपूर. आता घरी जायचंय, चला घरी जाऊया. जनावर ओरडायला लागले ते वैरणीला, तीन वाजले आता. काय म्हणली? नसते ना आलो गावात ना. तिथनं उठले आता. राधा उद्या सुट्टी आहे का?
हा, उद्या नाही, परवा परवा
का तीन दिवस सुट्टी
तीन दिवसात.
सुट्टी कशामुळे सुट्टी आहे का?
काय
कशामुळं?
सांगितलं रंगपंचमी लावायला कुणाच्या कुणाच्या
रंग होळी आहे उद्या आहे का नाही? परवा
परवा परवा गुळी गुळी लावायच्या अंगाला.
रंग लावायचं का नाही अंगाला?
हा, सगळ्यांच्या कुठल्या कुठल्या.
होय होय. इथं दुपारपासून फोडल्या होत्या शेंगा. शेंगदाणा लागतात ना रोज भाजीला, त्यासाठी फोडल्या होत्या शेंगा. दुपारनंतर निवांत होतो आम्ही. आता आम्ही चाललो सोलापूर. तर गहू आपल्याला कणगीत वाटायचे, काल नेऊन टाकले होते खाली इथं. तर ह्यातली एक कणगी रिकामी आहे, त्या कणगीमध्ये टाकायचे आहेत गहू आपल्याला. म्हणजे कणगीत टाकलं म्हणजे ऊन वारा पावसानं संरक्षण राहतं गव्हाचं, किडं लागत नाही तर त्यासाठी टाकायचं आता कणकीत. चला तर मग आता टाकून घेऊया.
मळायला लागलाय आता. इथं ऊसाच्या टायला चालले त्या ऊस पेटवून कणगे भरून झाले ते आपले आता.
उसका जीवन पाणी है. बाल्या
नाही नाही एकच आहे की
बाल्या.
दोन पोते राहिले ते, तर तिकडला ओतून घ्यायचं आहे. आणि इकडे बघा कसं लेकरं खेळते ते, लप्पाछप्पी खेळायचं आहे. काय खेळताय रा?
आम्ही शिवलं पाणी घ्यायचं.
शिवणा पाणी होय.
आलं बघ, आलं.
दिवस मावळून गेला इकडं. गावाकडचा निसर्ग ह्या टायमाला किती छान दिसतो. वातावरण लय छान असतं ह्या टायमाचं, फ्रेश असं वारं सुटतं हळू जुळक. बघा आपल्या आंब्याला किती आंबे लागलेत. बघा लेकरांची कुस्ती चालू आहे इकडं. काय करायचं रे तुझं?
कुस्ती कुस्ती.
कुस्ती कुस्ती होय.
हा. ते कोण जिंकलं गाडी?
हा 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 कोण जिंकलं वे?
कोण जिंकलं?
कोण पाडन ते जिंकन. हा हा बास बास बास, दोघं जिंकली दोघं जिंकली. तर आज दिवसभरातली सगळी कामं झालेत. गहू टाकला आपला कणगीमध्ये. तर इकडं आम्ही लागलो स्वयंपाकाला आता. तर चला तर मग स्वयंपाकाला सुरुवात करूया. भात आणि इथं पीठ मळून घेतलं आहे आता. चपात्या करायच्या त्या. शिट्टी व्हायला लागली भाताची. चला तर आता मुलं काय सांगतात ते बघून येऊया. राधा आज शाळेत गेलती का ग?
हा.
शाळेत गेलती का आज?
हा.
काय शिकवलं का आज?
अं, पंचमी आज सगळ्यांनी.
होळी, उद्या होळी आहे म्हणून सांगितलेलं आहे.
हा.
काय काय करायचं ग?
गाला लावाचा.
कलर लावायचं वे?
आ, थांब.
तर आता झाला स्वयंपाक. चला तर मग जेवायला जाऊया. तर आज जेवणामध्ये बनवलं आहे करडीची भाजी, गरगटा, चपाती, भात आणि इकडं राधाला दिलं आहे भात आणि साखर. चला तर मग आता जेवण करून घेऊया. तर बसलोय आता आम्ही निवांत. स्वयंपाक ते झालाय आणि जेवणही झाली आमची. तर व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्याला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राधा आमची कशी असते बघा. आणि अशाच नवीन नवीन व्लॉगमध्ये उद्याच्याला भेटूया. धन्यवाद.
Thank you.